तर RPIचे ज्येष्ठ नेते भारतजी सरोदे आपले मनोगत व्यक्त.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांना अभिवादन करतो. आणि आज आपल्याला सर्वांना माहिती की एक 2-3 दिवसापासून परभणी जिल्हा पेटतोय आणि ह्याचं प्रसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये असं काय घडलं की परभणी जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि ह्याला कारणीभूत कोण आहे? अरे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं महान असं संविधान लिहिलं आणि हे संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी ही कोणावर असली पाहिजे? ह्याची संपूर्ण जबाबदारी ही संपूर्ण भारतीयांवर असली पाहिजे. त्याचं रक्षण संपूर्ण भारतातल्या लोकांनी केलं पाहिजे. त्याचं रक्षण संपूर्ण प्रशासनाने केलं पाहिजे. त्याचं रक्षण केंद्र सरकार आणि राज्यातले सर्व सरकारांनी केलं पाहिजे. परंतु असं करताना कुठेही दिसत नाही. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ असणारी संविधानाचं जी पुस्तक आहे, संविधान आहे, ही संविधान एका हरामखोराने काढलं आणि त्याची विटंबना केली आणि ह्याचं रक्षण करणारे आमचे रक्षणकर्ते भीमसैनिक त्याला पकडलं आणि त्याला तुडवलं. परंतु जर त्याला पोलीस प्रशासनाने जर चाप दिला असता, तिथल्या जर पोलिसांनी जर त्याला ताब्यात घेतला असता त्याच वेळेस, तरी पुढचा अनर्थ टाळला असता. परंतु तिथल्या हरामखोर पोलिसांनी काय केलं? अरे, संविधानाचं रक्षण करणाऱ्या आमच्या भीमसैनिकांवर हल्ले केले. त्या ठिकाणी भीमनगरमध्ये, सिद्धार्थनगरमध्ये घुसून कोबिंग ऑपरेशन चालू केलं. घरात घुसू घुसू बायका पोरांना पकडून आणून मारहाण केलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ आपण व्हायरल त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राने आणि भारताने व्हिडिओ पाहिलेले आहेत.
पहिल्यांदा माझी या केंद्र सरकारला आणि ह्या राज्याच्या सरकारला विनंती आहे आणि इशारा पण देतो की हे कोबिन ऑपरेशन त्वरित थांबवा, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. त्वरित थांबवा. आणि जो कोण रामदास बंडखडे जो निरीक्षक आहे बंडखडके, ह्याची चौकशी करा, कारण तो ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी दंगली करतो आणि त्या त्या ठिकाणी दलितांवर, दलितांच्या घरांवर, भीमसैनिकांवर हल्ले करतात. आणि हे PI यांना मी इशारा देतो की जर तुला लय खुमखुमी असेल तर दौंडमध्ये पोलीस स्टेशनला येऊन चार्ज घे, मग तुला भीमसैनिक दौंडचे काय आहे ते तुला दिसतील. चार्जच घे या ठिकाणी येऊन. काल आम्हाला या ठिकाणी PI साहेबांनी बोलवलं, आम्हाला नोटीस दिल्या, मी नोटीस घेतली, नोटीस घेतलेला आहे, परंतु नोटीसला घाबरणारा हा भारत सरोदे नाही, लक्षात ठेवा. मी साहेबाचं अभिनंदन करतो की यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला या दौंड शहरामध्ये चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे, परंतु असे नोटिसा कितीतरी आलेले आहेत, कितीतरी गेलेले आहेत, त्याला घाबरणारे आम्ही अवलाद नाही. आणि जो आमच्या शब्दावर पाय देण्याचा प्रयत्न करेल ना तर त्याचे शेपूट नाही, त्याला कमरेपासून मोडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि दुसरं सांगतो की या महाराष्ट्राचे गृहमंत्री काही झोपलेत का? मुख्यमंत्री काही झोपलेत का? या देशाचे जे कोण असतील सर्वे सर्व यांनी या महाराष्ट्रामध्ये जे गरिबांवर, जे भीमसैनिकांवर होणारे हल्ले थांबवले नाहीत तर येणाऱ्या दिवसामध्ये परिणाम वाईट होतील. आम्ही विनंती करतो की आम्ही भीमसैनिकांना सुद्धा विनंती करतो की आपण शांततेमध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन करा, लोकशाहीच्या सनदशीर मार्गाने आंदोलन करा, तुम्हाला कुणी आडवा येणार नाही. परंतु आम्ही लोकशाहीच्या सनदशीर मार्गाने जर आंदोलन करत असाल आणि जर आम्हाला अडवण्याचा जर प्रयत्न करत असाल तर आम्ही कदापि सहन करणार नाही, गप्प बसणार नाही. या ठिकाणी मी सांगतो की त्या ठिकाणी सर्वांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, कारण संविधान हे फक्त बौद्धांची मक्तेगिरी नाही, ही महारांची मक्तेगिरी नाही, तर हे संविधान संपूर्ण भारत देशाची मक्तेदारी आहे. संपूर्ण भारत देशातल्या सर्व जाती धर्माची त्या ठिकाणी संविधान वाचवण्याची जबाबदारी आहे. याच्यातून जर संविधानाच्या विरोधामध्ये जर कोण मायचा लाल जर विरोध करत असेल तर त्याला बाबासाहेबांचे अनुयायी तोडावल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि काल परिणाम दिसलेला आहे. त्या परभणीमध्ये जो कोण माते फिरू म्हटलं जातंय, आणि या ठिकाणी असे वारंवार घडतंय की ज्या ज्या वेळेस या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये संविधान असेल, बाबासाहेब आंबेडकर असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, महात्मा फुले असेल, अण्णाभाऊ साठे असतील, यांच्या ज्या ज्या वेळेस विटंबना होतात त्या त्यावेळेस.